शासकीय रुग्णालयात महिला डॉक्टरची दादागिरी. यवतमाळ येथील स्वर्गीय वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातून रुग्ण उपचारासाठी येत असतात. तसेच या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांमध्ये गोरगरीब रुग्णांचा मोठ्या प्रमाणात समावेश असून ते खाजगी रुग्णालयात उपचार करू शकत नाही म्हणूनच ते येथे उपचारासाठी येतात. मात्र यवतमाळ येथील रुग्णालयात त्या ठिकाणी कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरकडून रुग्णाला नेहमीच हीन वागणूक दिल्या जात असल्याचाही अनेकांना अनुभव आलेला आहे. अशातच दिनांक सत्तावीस जुलै रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास एक पॅरालिसिस झालेला रुग्ण उपचारासाठी दाखल झाला. मात्र त्या रुग्णावर उपचार न करता त्याला पाच ते सहा तास क्षुल्लक कारणावरून ताटकळत ठेवण्यात आले. त्या ठिकाणी कर्तव्यावर असलेल्या मेडिसिन डिपार्टमेंटच्या डॉक्टर स्मिता वाघ यांनी उपचार यांनी रुग्णावर उपचार तर केलाच नाही, मात्र त्यांच्या नातेवाईकांनाही शिवीगाळ केली व उद्धट वागणूक दिली. यामुळे या डॉक्टर विरुद्ध तीव्र संताप व्यक्त केला जात असून हिच्यावर रुग्णालय प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी अशी मागणी यावेळी रुग्णांच्या नातेवाईकाकडून करण्यात आली आहे.
मग काय करू?
काय करू?
डॉक्टरचं काम डॉक्टर करणार ना.
बघा, लिहून घ्या.
डॉक्टरचं काम डॉक्टरच करणार आहे.
मी
दुसरी दुसरी गोष्ट काय काम आहे डॉक्टरचं? दुसरी गोष्ट काय काम आहे डॉक्टरचं?
असंच म्हणजे ओरडून काही होत नसते.
मग तुझं ओरडून तुझ्याकडे ठेव.
तुम्ही पण सर्व्हिसवर आहे, मी पण सी I S F आहे, असं नाही जेलर नाही आहे, सेंट्रलवाला आहे मी पण.
हा हो, तुझं जे असेल ते तिकडे कर, ठीक आहे? हो, मी काय करू करू शकत नाही.
ऐकून घ्या माझं.
तुझं ते घरी असेल, माझ्यासमोर जोरदार
हो, घरी आहे ना ते. एक मिनिट, मी काय म्हणतो, हे जे लिहिलं आहे ना चुकीचं आहे.
मग तुला सुट्टी कोणी सांगितली?
मी मला लिहून द्या तुमचं नाव वगैरे, मी पेशंट नाही मग चेक करा.
मी कशाला लिहून देऊ? तू कोण लागला? तू काय जबरदस्ती करणार आहेस माझ्यावर?
दहा वेळा तर डॉक्टर.
अरे.